नमस्कार, मी Dinesh Kanji, आपण बघताय News Danka. गोष्ट फार जुनी नाही आहे, 3 वर्षापूर्वीची आहे. पाकिस्तानचा एक मंत्री Ahsan Iqbal यांनी पाकिस्तानच्या जनतेला सल्ला दिला होता, चहा जरा कमी प्या. त्यांनी कारण स्पष्ट केलं होतं की चहा आयात करायला पाकिस्तानला 400 दशलक्ष डॉलर खर्च करावे लागतात. तुम्ही चहा कमी प्याल तर तिजोरीवर थोडा भार कमी होईल. पाकिस्तानची परिस्थिती ऑपरेशन सिंदूरनंतर आणखीनच बिकट झालेली आहे. चहा तर खूप दूरची गोष्ट, आता पाण्याचे सुद्धा वांदे झालेले आहेत, कारण भारताने सिंधू जलकरार स्थगित केलेला आहे. 2022मध्ये म्हणजे 3 वर्षापूर्वी पाकिस्तानवर आणखी एक खूप मोठं संकट कोसळलं होतं. संकट होतं महापुराचं. अवघा Pakistan वाहून गेला होता आणि त्या महापुराच्या काळामध्ये बऱ्याच अशा घटना झाल्या की स्वतःचं अस्तित्व टिकवण्यासाठी अनेक परिवारांनी आपल्या कोवळ्या मुली विवाहाच्या नावाखाली घाऊक प्रमाणामध्ये विकल्या. जगभरातील मीडियामध्ये हा खूप मोठा चर्चेचा विषय झाला होता. आता पाकिस्तानमध्ये पाण्याचं दुर्भिक्ष आहे आणि पुन्हा एकदा तेच चित्र पाकिस्तानमध्ये दिसण्याची शक्यता आहे. पहलगाममध्ये दहशतवादी हल्ला झाल्यानंतर भारताने पाकिस्तानच्या विरोधात उचललेलं पहिलं पाऊल म्हणजे सिंधू जलकरार स्थगित करणं. हा जलकरार जेव्हा स्थगित करण्यात आला तेव्हा याचा इतका जबरदस्त परिणाम होईल अशी कोणी कल्पनासुद्धा केली नव्हती, परंतु त्याचे परिणाम, खरं तर त्याचे चटके म्हणावं लागेल, पाकिस्तानला आता जाणवत आहेत. सिंधू, रावी आणि झेलम या 3 नद्यातून पाकिस्तानला दरवर्षी जे पाणी मिळत होतं ते गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये 13.3% कमी झालेलं आहे आणि याचा थेट परिणाम पाकिस्तानच्या शेतीवर झालेला आहे. खरीप शेतीवर प्रचंड मोठा परिणाम होतो आहे. तांदूळ आणि कापूस ही पाकिस्तानची खूप महत्त्वाची पिकं, या पिकांची पेरणी करण्यासाठी सुद्धा पाकिस्तानकडे आज पाणी नाही आहे, अशा प्रकारचं चित्र पाकिस्तानमध्ये दिसतंय. ऑपरेशन सिंदूरनंतर विजयोत्सव साजरा करणाऱ्या पाकिस्तानच्या नेत्यांना सिंधू जलकरार स्थगित केल्यामुळे भारताच्या समोर अक्षरशः नाक रगडावं लागतंय. भारताच्या विनवण्या करायच्या की भारताला धमक्या द्यायच्या, या पेचामध्ये सध्या पाकिस्तानचे नेते आणि लष्करशहा अडकलेले दिसतात. पाकिस्तानचे DGISPR Ahmad Sharif Chaudhry यांनी पुन्हा एकदा भारताला धमकी दिलेली आहे की Pakistan का पानी रोका तो हम भारत की सांसें रोक देंगे. परंतु भारत या धमक्यांना फारशी भीक घालतोय असं चित्र दिसत नाही आहे. पंतप्रधान Narendra Modi वारंवार सांगतायत की पानी और खून एक साथ नहीं बह सकता. ऑपरेशन सिंदूरमुळे पाकिस्तानला निश्चितपणे खूप मोठा दणका बसलेला आहे, परंतु त्याच्यापेक्षा मोठा घाव, मोठी जखम सिंधू जलकरार स्थगित केल्यामुळे पाकिस्तानला झालेली आहे. भारताने सिंधू जलकरार स्थगित केल्यानंतर पाकिस्तानकडून भारताशी पत्राचार सुरू झालेला आहे. भारताला वारंवार विनंत्या करण्यात येत आहेत. एका बाजूला धमक्या सुरू आहेत, दुसऱ्या बाजूला विनंत्या सुरू आहेत. प्रत्येक पत्रामध्ये एकच विनंती आहे, भारताने पाणी सोडावं.
भारताच्या जलशक्ती मंत्रालयाला ही 4 पत्र पाकिस्तानच्या जलमंत्रालयाचे सचिव सईद अली मुर्तजा यांनी पाठवलेली आहेत. भारताने यापैकी एकाही पत्राला अद्याप उत्तर दिलेलं नाही आहे. जलशक्ती मंत्रालयाने ही सगळी पत्रं परराष्ट्र मंत्रालयाकडे सरकवलेली आहेत. भारत सरकारला सिंधू जल करारावर कोणत्याही प्रकारची चर्चा करण्याची इच्छा नाही आहे असंच दिसतंय आणि त्याच्यामुळे Pakistan अधिकच अस्वस्थ झालेलं आहे. पाकिस्तानची निर्मिती झाल्यापासून अमेरिका, चीन आणि आखाती देशांकडून पाकिस्तानला भिकेमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये पैसा मिळाला. या पैशाचा वापर करून पाकिस्तानने आपल्या देशाचा विकास करायला पाहिजे होता, परंतु देशाचा विकास न करता या पैशाचा वापर करून दहशतवादाच्या मार्गाने भारताला रक्तबंबाळ करण्याचा प्रयत्न पाकिस्तानने नेहमीच केला. आणि पाकिस्तानची परिस्थिती आज अशी आहे. पाकिस्तानची एक अभिनेत्री आहे हिना बयात, या अभिनेत्रीने कराचीच्या मोहम्मद अली जिन्ना आंतरराष्ट्रीय विमानतळावरून एक व्हिडिओ जारी केला. या व्हिडिओमध्ये ही महिला असं म्हणते की या आंतरराष्ट्रीय विमानतळावर टॉयलेटमध्ये पाणी नाही आहे आणि त्याच्यामुळे लोकांची प्रचंड मोठी गैरसोय होते आहे. वजू करायला लोकांना पाणी नाही आहे. टॉयलेटमध्ये पाणी नसल्यामुळे महिला आपल्या मुलांना टॉयलेटमध्ये घेऊन जाऊ शकत नाही. लोकांची प्रचंड गैरसोय होते आहे. आंतरराष्ट्रीय विमानतळावर ही परिस्थिती आहे. पाकिस्तानच्या नेत्यांनी पाकिस्तानला कुठे नेऊन ठेवलेलं आहे? कराचीसारख्या शहरामध्ये आंतरराष्ट्रीय विमानतळावर ही जर परिस्थिती असेल तर पाकिस्तानच्या गल्लीबोळामध्ये काय चित्र असेल याची आपण कल्पना करू शकता. ना पिण्यासाठी पाणी आहे, ना धुण्यासाठी पाणी आहे. पाकिस्तानचा जावई माफिया डॉन दाऊद इब्राहिम याच कराची शहरामध्ये राहतो आणि Pakistan सरकारने या दाऊद इब्राहिमसाठी तिथे शाही व्यवस्था केलेली आहेत. कारण उघड आहे, हा दाऊद इब्राहिम पाकिस्तानच्या अनेक राजकीय नेत्यांना आणि लष्करशहांना पोसत असतो. त्या कराची शहरामध्ये जिथे दाऊद इब्राहिम राहतो, पाकिस्तानचे अनेक राजकीय नेते राहतात, लष्करशाह राहतात, त्या कराची शहरामध्ये आज पाण्याचं दुर्भिक्ष जाणवत आहे. अर्थात दाऊद इब्राहिमसारख्या लोकांवर या पाणी टंचाईचा काडीचाही परिणाम होणार नाही. हे Pakistan सोडून दुबईमध्ये जातील, अमेरिकेमध्ये जातील, त्यांच्याकडे प्रचंड पैसा असल्यामुळे ते कुठेही जाऊन राहू शकतात. समस्या त्यांची नाही आहे. ज्या दाऊद इब्राहिमने भारतातील अनेक राजकीय नेत्यांना, अभिनेत्यांना आणि नट्यांना पैसा फेकून नाचवलं, त्याच्याआधी पाणी ही समस्या असू शकत नाही. समस्या आहे पाकिस्तानच्या गरिबाची, जो पाण्याची एक बाटलीसुद्धा विकत घेऊ शकत नाही आहे. 3 वर्षापूर्वी Ahsan इक्बालने पाकिस्तानच्या जनतेला न विचारता सल्ला दिला होता, फुकटचा सल्ला दिला होता. सल्ला दिला होता, चहा जरा कमी प्या. आज पाकिस्तानमध्ये पाण्याचे वांदे आहेत. पाकिस्तानचा एखादा मंत्री कदाचित पाकिस्तानच्या जनतेला पुन्हा एकदा सल्ला देऊ शकतो, पाणी जरा कमी प्या, पाणी जरा पिण्यासाठी धुण्यासाठी कमी वापरा. पाण्यासाठी Pakistan 2 महत्त्वाच्या स्रोतांवर अवलंबून आहे. एकतर पावसाचं पाणी आणि दुसरं सिंधूच्या खोऱ्यातून जे पाणी पाकिस्तानमध्ये वाहून येतं ते पाणी. या पाण्यावर पाकिस्तानचं अवलंबित्व खूप मोठं आहे. आज परिस्थिती अशी आहे की पाऊस लांबलेला आहे आणि सिंधू करार स्थगित झाल्यानंतर भारताकडून जे पाणी येतं त्याच्यामध्ये सुद्धा 13.3% पाण्याची घट झालेली आहे. शेतीला जे पाणी मिळतं ते 21% पाणी कमी झालेलं आहे आणि त्याच्यामुळे पाकिस्तानसमोर खूप मोठी समस्या निर्माण झालेली आहे. पाऊस जर लांबला तर पाकिस्तानमध्ये उपासमारीची समस्या तर आधीच आहे. पावसाचं पाणी मिळालं नाही तर पाकिस्तानमध्ये पाण्याच्या मुद्द्यावरून हाणामाऱ्या होतील, रक्तपात होईल, अशा प्रकारची परिस्थिती आहे. अलीकडे जागतिक बँकेचा एक अहवाल जाहीर झाला. हा अहवाल देशातील लोकांची आर्थिक परिस्थिती काय आहे याच्यावर प्रकाश टाकणार आहे. पाकिस्तानचं या अहवालामध्ये पूर्णपणे वस्त्रहरण झालेलं आहे, कारण या अहवालामध्ये असं म्हणण्यात आलेलं आहे की पाकिस्तानमध्ये दारिद्र्य रेषेखाली असलेल्या लोकांची जी टक्केवारी आहे ती 44.7 आहे. याच्यापेक्षा सुद्धा एक खालची श्रेणी आहे आत्यंतिक दरिद्री असलेल्या लोकांची. आत्यंतिक दरिद्री म्हणजे काय? ज्या लोकांना दोन वेळचं जेवणसुद्धा परवडत नाही, ज्या लोकांची उपासमार होत असते, अशी लोकं 2017मध्ये पाकिस्तानमध्ये फक्त 4.9% होती. 2021मध्ये म्हणजे 5 वर्षाने हा जो आकडा आहे तो झाला 16.6%. म्हणजे 5 वर्षाच्या काळामध्ये पाकिस्तानमध्ये अत्यंत दरिद्री असलेल्या लोकांची जी संख्या आहे ती तिपटीने वाढली. आणि भारतामध्ये काय परिस्थिती आहे? भारतामध्ये 2017मध्ये हा आकडा होता 27.3चा. आज भारतामध्ये ही जी संख्या आहे ती फक्त 5.3% एवढी राहिलेली आहे. म्हणजे भारताने आपल्याकडे जी अत्यंतिक दरिद्री असलेल्या लोकांची संख्या आहे ती प्रचंड मोठ्या प्रमाणात कमी केली आणि पाकिस्तानने ती तिपटीने वाढवली. आता कल्पना करा, ज्या देशामध्ये 7 पैकी एक व्यक्ती अत्यंतिक दरिद्री आहे, म्हणजे ज्या व्यक्तीला दोन वेळचं अन्न परवडत नाही आहे, अशी व्यक्ती विकतचं पाणी घेऊ शकते का? आणि अशा लोकांसाठी वीज आणि औषधोपचार, पक्की घरं या तर सगळ्या चैनीच्या गोष्टी आहेत. आणि जेव्हा अत्यंतिक गरिबी येते, अत्यंतिक दारिद्र्य येतं, तेव्हा नेमकं काय होतं? 2022मध्ये पाकिस्तानवर एक खूप मोठी नैसर्गिक आपत्ती कोसळली होती. पाकिस्तानमध्ये महापूर आला होता. आपण त्या बातम्या ऐकल्या असतील. पाकिस्तानची परिस्थिती पाहवत नव्हती. सगळा Pakistan जलमय झाला होता आणि त्या काळामध्ये एक सामाजिक दुष्परिणामसुद्धा जाणवला. म्हणजे लोकांची परिस्थिती इतकी वाईट होती की लोकांनी आपल्या कोवळ्या मुली विवाहाच्या नावाखाली अक्षरशः विकल्या. म्हणजे 12 ते 15 वयोगटातल्या ज्या मुली आहेत त्यांचा विवाह त्यांच्यापेक्षा दुप्पट किंवा तिप्पट वय असलेल्या लोकांबरोबर करून देण्यात आला. आणि हे का घडलं? कारण या लोकांकडून ज्यांच्या मुली आहेत त्यांना मोठ्या प्रमाणात पैसा मिळायचा. म्हणजे एक मुलगी साधारण 2 लाख पाकिस्तानी रुपयांना विकली जायची, म्हणजे तिचा विवाह व्हायचा. आता विवाह झाल्यानंतर तिचं जे काय होईल ते होईल, परंतु तिच्या कुटुंबियांना 2 लाख रुपये मिळायचे. म्हणजे या पुरामुळे जे प्रचंड मोठं नुकसान झालं होतं त्या नुकसानामुळे घराच्या घरं बर्बाद झाली होती. त्या घरांना किमान 2 वेळचं जेवण आणि डोक्यावर छप्पर या किमान गोष्टी या विवाहामुळे मिळत होत्या. आणि पाकिस्तानमध्ये हे इतक्या मोठ्या प्रमाणात झालं की जगभरातल्या मीडियाने याची दखल घेतली. पाकिस्तानमध्ये अशा हजारो मुलींचे विवाह या 2022च्या महापुरानंतर झाले होते. तीच परिस्थिती या पाण्याच्या दुर्भिक्षामुळे पुन्हा एकदा पाकिस्तानमध्ये दिसू शकते अशी शक्यता आहे. म्हणजे विचार करा, जो Pakistan भारताला बर्बाद करण्याच्या धमक्या देतो, भारताच्या विरोधात अणुबॉम्बचा वापर करू अशा प्रकारच्या धमक्या देतो, भारताचं काश्मीर हिसकावून घेण्याच्या धमक्या देतो, त्या पाकिस्तानमध्ये काय परिस्थिती आहे? तिकडच्या राजकीय नेत्यांनी पाकिस्तानची काय अवस्था केलेली आहे की इथल्या कुटुंबांना आपल्या कुटुंबाचं अस्तित्व टिकवण्यासाठी आपल्या 12 ते 15 वयोगटातल्या मुली विकाव्या लागतात. अशा लोकांशी त्यांचे विवाह करून द्यावे लागतात ज्यांचं वय त्यांच्यापेक्षा दुप्पट आहे, तिप्पट आहे, कदाचित जे म्हातारेसुद्धा आहेत. पूर्वी पाकिस्तानमध्ये असं मोठ्या प्रमाणात व्हायचं, पाकिस्तानच्या मुली आखाती देशांमध्ये विवाहाच्या नावाखाली विकल्या जायच्या आणि तिथे आयुष्यभर भोगदासी म्हणून वावरायच्या. पाकिस्तानची समस्या लक्षात घ्या. पाकिस्तानच्या तिजोरीमध्ये जेव्हा खडखडाट निर्माण होतो तेव्हा Pakistan वर्ल्ड बँक किंवा IMFचे उंबरठे झिजवायला लागतो. मग पाकिस्तानकडे अमेरिकेचा कृपाकटाक्ष होतो आणि पाकिस्तानला कर्जाच्या नावावर भीक मिळते. पाकिस्तानची तिजोरी पुन्हा थोडीशी भरली जाते आणि पाकिस्तानच्या रोजीरोटीचा जो प्रॉब्लेम आहे, जी समस्या आहे ती सोडवली जाते. परंतु पाणी ही अशी समस्या आहे, पाणी बाणी ही अशी समस्या आहे जी ना अमेरिका सोडू शकत, ना चीन, ना वर्ल्ड बँक सोडू शकत, ना IMF. ही समस्या सोडवण्याची ताकद जगामध्ये फक्त एकाच देशात आहे आणि तो देश म्हणजे भारत. भारताच्या सिंधू खोऱ्यातून जे पाणी मिळतं त्या पाण्यावर पाकिस्तानची 80% शेती जगते. त्याच पाण्यामुळे लाहोर आणि कराची या शहरांना पाणी मिळतं. या शहरांची तहान भागण्याची ताकद सिंधू खोऱ्यातून येणाऱ्या पाण्यातच आहे. आणि आज पाकिस्तानची अशी परिस्थिती झालेली आहे की सिंधू जलकरार स्थगित झालेला आहे, हे पाणी मिळायचं कमी झालेलं आहे, फक्त 13.3% पाणी कमी झालेलं आहे आणि पाकिस्तानमध्ये हाहाकार उडाला अशा प्रकारचं चित्र निर्माण झालेलं आहे. भारताकडून येणारा पाण्याचा ओघ अत्यंत कमी झालेला आहे. त्यामुळे पाकिस्तानची महत्त्वाची धरणं असलेल्या मंगला आणि तरबेला या धरणामध्ये पाण्याची जी पातळी आहे ती अत्यंत खालावलेली आहे. पाण्याचा अत्यंत कमी साठा उरलेला आहे. आता पाकिस्तानला भरोसा फक्त पावसाच्या पाण्यावर आहे. पावसाच्या पाण्याने जर हात दिला तर पाकिस्तानचं काहीतरी भलं होऊ शकतं, अन्यथा पाकिस्तानमध्ये भयंकर परिस्थिती निर्माण होईल असं चित्र आहे. पाकिस्तानचे जे सगळे जलविद्युत प्रकल्प आहेत ते पाकव्याप्त काश्मीरमध्ये आहेत आणि ते सुद्धा बऱ्याच अंशी सिंधू खोऱ्यातून जे पाणी येतं त्या पाण्यावर अवलंबून आहेत. आता हे पाणी बंद झाल्यामुळे धरणांमध्येच पाणी नाही आहे तर जलविद्युत कुठून निर्माण होणार? त्यामुळे पाकिस्तानमध्ये हायड्रो पॉवर प्रोजेक्टमधून जी वीज निर्माण होते ते सुद्धा 33% कमी झालेली आहे आणि पाकिस्तानमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये Load Shedding सुरू झालेलं आहे. कराची, इस्लामाबाद, लाहोरसारख्या शहरांमध्ये Load Shedding होत आहे. म्हणजे पाकिस्तानमध्ये वीज नाही आहे, पाकिस्तानमध्ये पाणी नाही आहे, पाकिस्तानमध्ये अंधार आहे, अशा प्रकारचं चित्र पाकिस्तानमध्ये पाहायला मिळतं आहे. बरं, हे सगळं भारताने सिंधू जलकरार स्थगित केल्यामुळे होत आहे अशातला काही भाग नाही आहे. याच्यामध्ये पाकिस्तानी राज्यकर्त्यांची कर्मदरिद्रतासुद्धा आहे. जलवायू परिवर्तनामुळे एकतर जगाचं संपूर्ण वातावरण बदलतं आहे, हवामान बदलतं आहे, त्याचे परिणाम पाकिस्तानलासुद्धा भोगावे लागत आहेत. हिमशिखरं वितळू लागल्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये पूर येणं, दुष्काळ येणं हे प्रकार सगळ्या जगात घडत आहेत आणि पाकिस्तानला त्याची प्रचंड मोठी झळ बसताना दिसते. पाकिस्तानी नेत्यांनी पाणी साठवण्यासाठी काही यंत्रणा गेल्या काही दशकामध्ये जर निर्माण केली असती तर कदाचित इतके चटके पाकिस्तानी जनतेला बसले नसते. आज परिस्थिती काय आहे? आज तापमान पाकिस्तानमध्ये असलेलं जवळजवळ 37 ते 40 डिग्री सेल्सिअस इतकं जबरदस्त आहे. म्हणजे उन्हाचा प्रचंड कडाका आहे आणि अशा उन्हामध्ये पाकिस्तानमध्ये कराची, लाहोर, इस्लामाबादसारख्या शहरामध्ये 10 ते 12 तास Load Shedding होतं आहे. म्हणजे कल्पना करा, या इतक्या प्रखर उन्हाळ्यामध्ये जर तुमच्याकडे वीज नसेल तर तुमची अवस्था काय होऊ शकते. आणि शहरामध्ये जर दिवसाचं 10 ते 12 तास Load Shedding असेल तर गावखेड्यामध्ये काय परिस्थिती असेल याची कल्पना करा. मी पाकिस्तानच्या गरिबीचे चित्र आपल्याला आधीच सांगितलं. पाकिस्तानमध्ये जवळजवळ 25% असे लोक आहेत ज्यांना विजेचे दरच परवडत नाही आहेत. 75% लोकांना परवडतात, परंतु त्यांची परिस्थिती अशी आहे की त्यांना 10 ते 12 तास Load Shedding सहन करावं लागतं आहे. गावखेड्यामध्ये हे जे लोड शेडिंगचे तास आहेत ते जवळजवळ 15 ते 16 तास इतके आहेत. जिथे पाकिस्तानची जलविद्युत मोठ्या प्रमाणामध्ये निर्माण होते त्या पाकव्याप्त काश्मीरची परिस्थिती तर आणखी वाईट आहे. म्हणजे तिथे वीज निर्मिती होते, परंतु हा संपूर्ण परिसर कायम अंधारात असतो आणि या अंधारामुळे चिडून, विजेच्या तुटवड्यामुळे चिडून हे लोक वारंवार रस्त्यावर येत असतात. एकूणच पाकिस्तानची जी परिस्थिती आहे ती अत्यंत गंभीर परिस्थिती आहे. पाकिस्तानमध्ये पाण्यामुळे, विजेमुळे मारामारी होईल अशा प्रकारची परिस्थिती तिथे निर्माण झालेली आहे. खरं तर तिथल्या राज्यकर्त्यांनी ती निर्माण केलेली आहे आणि त्याच्यामध्ये भर पडलेली आहे भारताने दिलेल्या दणक्याची, सिंधू जलकरार स्थगित केल्याची. तर हे आहे त्या पाकिस्तानचं चित्र, जो Pakistan भारत बर्बाद करण्याची स्वप्न बघतो, जो Pakistan भारतामध्ये गजवाए हिंद करण्याची स्वप्न बघतो, जो Pakistan भारतामध्ये पुन्हा एकदा मुघल सत्ता प्रस्थापित करण्याची स्वप्न बघतो, त्या पाकिस्तानमध्ये ना पाणी आहे, ना वीज आहे, ना अन्नधान्य आहे. आणि या पाकिस्तानचे नेते आज भारताशी लढण्याचा विचार कसा करू शकतात असा प्रश्न तुम्हाला हा व्हिडिओ पाहिल्यानंतर कदाचित तुमच्या मनात येऊ शकेल. या व्हिडिओमध्ये तुर्तास इथेच थांबतोय. व्हिडिओमध्ये माझ्यासोबत होते cameraman Omkar Bhagwat, video editor Vaishnav Dubale. Video जर आवडला तर लाईक करा, शेअर करा, कॉमेंट बॉक्समध्ये भरभरून व्यक्त व्हा, तुमचे विचार मांडा, सबस्क्राईब करा News Danka आणि बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. नमस्कार, धन्यवाद.